नवरात्रीत पाळावयाचे नियम कोणते आहेत ते आपण आज पाहूया. घट बसण्यापूर्वीच या वस्तू घरातून बाहेर काढा. एक. घरातील मांस, मद्य, लसूण, कांदा असे नि अशुद्ध तामसिक पदार्थ बाहेर काढा. दोन. घरात नको असलेल्या किंवा दुर्भाग्य आणणाऱ्या वस्तू बाहेर काढा. तीन. घरातील जाळे जळमटे काढून टाका. चार. घरातील जुनी रद्दी, पेपर अथवा भंगार, जेवढे आवश्यक असणारी वस्तू आहेत ज्या फक्त अडचण निर्माण करतात त्या सर्व घराबाहेर काढा. पाच. मंदिरातील जुनी खंडित मूर्ती अथवा फोटो विसर्जन करून नवीन आणा. सहा. तुटलेली भांडी, बंद पडलेले घड्याळ, जुने फाटलेले कपडे व तुटलेली झाडू आजच बाहेर काढा. सात. मंदिरातील वापरलेली माचीसची तिळा, अगरबत्तीचे तुकडे आणि धुपाची राख ही सुद्धा बाहेर काढा. घरातील मांस, मद्य, लसूण, कांदा असे अशुद्ध तामसिक पदार्थ ते सुद्धा नवरात्र येण्याआधी बाहेर काढा. नवरात्रीच्या उपवासाचे नियम काय आहेत ते आपण आता पाहूया. एक. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे सेवन करू नये. दोन. उपवास करणाऱ्यांना वारंवार वारंवार पाणी पिणे देखील टाळावे. तीन. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. नवरात्रीत काय करू नये हे आता पाहूया. एक. मांस, मद्य आणि तामसिक अन्न टाळा. नवरात्रीत मांस, मद्य आणि तामसिक अन्न सेवन करू नये. यामुळे उपवास आणि पूजेचे पावित्र्य भंग होते. दोन. नखे, केस आणि दाढी कापणे. या दिवसात नखे कापणे, केस कापणे किंवा दाढी करणे शुभ मानले जात नाही. उपवास सोडण्याची प्रक्रिया काय आहे ती आता पाहूया. कन्यापूजन. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीचा उपवास कन्यापूजनानंतरच सोडावा. नैवेद्य दाखवणे. पूजेनंतर देवीला हलवा, पुरी किंवा इतर पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. मुलींना भोजन. यानंतर लहान मुलींना, कन्यांना पोटभर जेवू घालावे आणि दक्षिणा द्यावी. हलके अन्न. त्यानंतर हलक्या किंवा पचायला सोप्या पदार्थांनी उपवास सोडावा, जसे की ताजे घरगुती अन्न. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी कोणत्या आहेत ते आता पाहूया. पचन सुलभ व्हावे. उपवास सोडताना हलक्या अन्नाचा वापर करा, जेणेकरून तुमच्या पचना पचनक्रियेवर ताण येणार नाही आणि शरीर हळूहळू नियमित खाण्याच्या सवयींमध्ये परत येईल. जड अन्न टाळा. सूर्यास्तानंतर जड जेवण करणे टाळले पाहिजे. कधीही सोडू नये.
काही विशेष कारण असल्याशिवाय नवरात्रीचा उपवास मध्यंतरी मोडू नये असे अनेकजण मानतात. नवरात्रीत कोणते नियम पाळले पाहिजेत ते आता पाहूया. एक. नवरात्रीच्या दिवसामध्ये घरातील देवघरातील देवांना हलवू नये. दोन. नवरात्रीमध्ये देवीचा घट बसल बसवल्यावर घटाला हलवू नये. तीन. नवरात्रात देवघरातील देवांना स्नान घालू नये. चार. नवरात्रात महिलांनी व पुरुषांनी केस कापू नये. पाच. एका घरात दोन घट मांडू नये. घरात देवीला एकटे सोडून जाऊ नये. सहा. कोणत्याही कन्या व स्त्रीचा अपमान करू नये. सात. नवरात्रात मांसाहार व मद्यपान करणे टाळा. आठ. कोणीही नऊ दिवसात काळ्या रंगाचे कपडे घालू नये. नऊ. जनी जमिनीवर झोपणे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे. दहा. सत्य बोलणे आणि संयम पाळणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावे. अकरा. अनवाणी व्रत. अनेकजण परंपरेनुसार नवरात्रीत चप्पल वापरत नाहीत. बारा. सात्विक भोजन, खिचडी, फळं व दूध, उपवासातील हलके पदार्थ सेवन करावेत. उपवास मोडताना काय करावे? व्रत पूर्ण न करता मध्येच सोडावं लागल्यास देवीसमोर क्षमा मागून उपवास समाप्त करावा. सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असल्यास नऊ कुमारी मुलींचं पूजन करून त्यांना भोजन व भेटवस्तू देणं आवश्यक आहे. यालाच कन्यापूजन म्हणतात. नवरात्रीतील उपवास म्हणजे केवळ शारीरिक संयम नव्हे तर अंतर्मन शुद्धीचं साधन आहे. नियमांचं पालन केल्यास व्रत अधिक फलदायी ठरतं. भक्तिभाव, संयम आणि शिस्त यांचं उत्तम मिश्रण म्हणजे नवरात्र उपवास. नवरात्रीत उपवासाचं महत्त्व काय आहे ते आता पाहूया. हिंदू धर्मशास्त्रानुसार उपवास केवळ म उपवास म्हणजे केवळ अन्न संयम नव्हे तर मन, वाणी आणि आचरण यांच्यावर नियंत्रण ठेवणं. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी भक्तिभावाने व्रत पाळणं आवश्यक मानलं जातं. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये पाळावयाचे नियम संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.